नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक चार एप्रिल 2025। दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत एक हजार चारशे रुपये जास्तीत जास्त धरत दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी धरत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण रायत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार नऊशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी आहेत पाच हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे चाळीस रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी धरत सात हजार रुपये जास्तीत जास्त धरत सात हजार चारशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धरत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार चारशे रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सब्स्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद